वेगळ्या पद्धती.
नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मेथीची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत वेगळ्या पद्धतीची. तर इथं पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे, थोडं जास्तच घ्यायचं, पालेभाजीला तेल जास्तच लागतं. आता आपण त्याच्यात जिरं घालूया, लसूण ठेचलेला घालायचा आहे. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. आता लसूण चांगला लालसर झालाय, आता कांदा घालूया बारीक चिरलेला, तो पण आपण छान तेलावर परतून घेऊया. गॅस थोडा बारीकच ठेवायचा आहे. झटपट होणारी मेथीची भाजी आहे ही, काही वेळ लागत नाही. शक्यतो करून कोणी मेथीमध्ये कांदा घालत नाही, काय काय जण घालतात. आता आपण थोडी वाट पाहूया, कांदा छान लालसर होईस्तोवर. आता कांदा छान लाल झालाय, आता आपण वाटलेली मिरची घालूया. लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण एखाद दोन मिनिटं परतून घेऊया. शक्यतो करून वाटलेली मिरचीच तुम्ही घालू शकतात. आता आपण मेथी घालणार आहे, छान अशी धुवून चिरून घेतलेली आहे. एखाद दोन मिनिटं पाहू शकता तुम्ही, छान असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून मिरची लसूण सगळं ते मेथीला लागेल. आता आपण मेथी छान परतून घेतलेली आहे. आता मीठ हे शेवटी घालायचं, अगोदरच घालायचं नाही, नंतर घालायचं मीठ. आता आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही टोमॅटो सुद्धा घालू शकता बारीक चिरून घेतलेला. आता आपण एक परतून घेऊया. आता भाजी आपण शिजू देणार आहे आणि थोडंसं पाणी पाणी टाकायचं, थोडंसं शिंपडायचं असं जरा पाणी. आता आपण हे शिजू द्यायचे, झाकण वगैरे काही ठेवायचं नाहीये, अशीच शिजवायची आहे भाजी. आता इथं पाहू शकताय भाजी शिजत आलेली आहे. आता दाण्याचा कूट घालूया त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकले की तुम्ही भाजीमध्ये जर टोमॅटो टाकलं तर मेथीला जो कडवटपणा असतो तो निघून जातो, म्हणून तुम्ही टोमॅटो घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर.
तुला आवडत नाही तू
टोमॅटो तुम्ही घातला तरी चालेल, कारण की टोमॅटो मला हा आवडत नाही, त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण छान शिजू देणार आहे भाजी आणि झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही, अशीच शिजू द्यायची. आता तुम्ही इथं पाहू शकताय भाजी आपली झालेली आहे ऑलमोस्ट. आता काढून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकताय तुम्ही, मी इथं एका ह्याच्यात काढून घेतलेला आहे भाजी. तर खूप छान दिसते, खूप छान वास येतो आहे. तर मेथीची भाजी तुम्ही भाकरीसोबत पण खूप मेथीची भाजी तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता. भाकरी कुठलीही तुम्ही करू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. ज्वारीची, बाजरीची खूप छान लागते मेथीची भाजी, वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.